निंबळक नागपूर MIDC ते निंबळक रस्ता अत्यंत खराब झाल्यामुळे तो तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी करणारे निवेदन उपसरपंच अजय लामखडे आणि बाळासाहेब कोतकर यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे कार्यकारी उपअभियंता संदीप बडगे यांना दिले. नागापूर MIDC आणि निंबळक रस्त्यावरून हिंगणगाव, जखणगाव, टाकळी, खातगाव, हमीदपूर, इसळक भागातून कामगार, शालेय विद्यार्थी आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात ये जा करतात. या रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. MIDCमुळे अवजड वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून रोज लहान मोठे अपघात होत आहेत. MIDCकडे वारंवार तक्रार करूनही हे काम अजूनही सुरू झालेले नाही. हे काम 7 दिवसांच्या आत सुरू करावे, अन्यथा बायपास चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सरपंच, उपसरपंच आणि निंबळक ग्रामस्थांनी दिला आहे.
आज रोजी आम्ही कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, अहिल्यानगर MIDC, आज निंबळक ग्रामस्थांच्या वतीने आज सरपंच, उपसरपंच व काही ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने आज आम्ही अभियंता, कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिलं की नागापूर MIDC निंबळक रस्ता हा दुरुस्ती करून त्याला कॉन्क्रिटीकरण, संपूर्ण रस्ता हा कॉन्क्रिटीकरण करण्यात यावं, या पद्धतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर आम्हाला आज रोजी कार्यकारी अभियंता यांनी आम्हाला सांगितलं की 18/8/2025 या दिनांकाला ज्या रोडचं टेंडर पब्लिश करण्यात आलेलं आहे, तिथून पुढं 15 दिवस ते टेंडर रिलीज करण्यासाठी, ओपन करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर 1/1/9/2025 रोजी हे रोडचं काम पूर्णतः पॅचेस काढण्याचं काम चालू होणार आहे आणि त्यानंतर म्हणजे महिना झाल्याच्या नंतर त्यानंतर पूर्ण रस्ता हा कॉन्क्रिटीकरण करण्याचं सुद्धा टेंडर आम्ही करणार आहे. या अनुषंगाने आम्ही कार्यकारी अभियंता MIDC यांना सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की जर 1/9/2025 रोजी जर काम जर चालू झालेलं नसेल तर आम्ही निंबळक बायपास चौकामध्ये रस्ता रोकोचं आंदोलन सुद्धा आम्ही करणार आहोत.
याबाबत बोलताना MIDCचे उपअभियंता संदीप बडगे यांनी सांगितले की या कामाची निविदा निघाली आहे, मात्र अद्याप वर्क ऑर्डर मिळालेली नाही. वर्क ऑर्डर मिळाल्यानंतर लगेच काम सुरू करण्यात येईल.
लामखडे, त्यानंतर बाळूभाऊ कोतकर उपसरपंच यांनी माझ्या ऑफिसला येऊन निवेदन दिलं की मौजे निंबळक, तालुका जिल्हा अहमदनगर येथील नागापूर निंबळक रस्त्या होण्याबाबत. तर या विषयावर मी एक सांगू इच्छितो. या विषयावर आता एक साधारणतः 18/8/2025 रोजी टेंडर नोटीस पब्लिश झालेली आहे पॅचवर्कची, ज्याचं टेंडर ओपनिंगची तारीख आहे 1/9/2025. हे टेंडर ओपन झाल्यानंतर एक तात्काळ 7 ते 8 दिवसामध्ये खड्डे बुजून घेण्यात येईल. उर्वरित कामाची निविदा झालेली आहे, परंतु त्याची वर्क ऑर्डर अद्याप प्रलंबित आहे.
वर्क ऑर्डर झाल्याच्या नंतर हे कामसुद्धा उरलेलं काम हाती घेऊन तात्काळ पूर्ण करण्यात येईल.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.